हॅलो, नमस्ते सर्वांना. मला आता तुम्ही जे माझे videos तुम्ही पाहता यूट्यूबवरती त्यांनी मला आता ओळखतच असाल. मी आता पाच सहा एक दोन तीन ब्लॉग्स केलेत आणि शॉर्ट्स वगैरे टाकलेले आहे. तर मला तुमचा मला तुमच्या सर्वांचा खूप सपोर्टची गरज आहे, कारण मला एक यूट्यूबर बनायची खूप वर्षापासून इच्छा आहे. पण कसं आहे, इथे आमच्या भागामध्ये असं सोशल मीडिया म्हणा, म्हणजे यूट्यूब, फेसबुक किंवा इंस्टाग्राम अशा ह्या अशा प्लॅटफॉर्मवरती आम्ही व्हिडिओ करणं वगैरे अपलोड करणं किंवा हे जे व्लॉग्स वगैरे करतो हे सगळं करणं म्हणजे इथे चुकीचं असं एक बोलणी आहे. पण मला खरं सांगते, आता दोन तीन वर्ष झालं, तीन तरी वर्ष होत आले, मला एक यूट्यूबर बनायचं आहे किंवा असे माझे डेली व्लॉग्स म्हणा किंवा माझे जे ॲक्टिव्हिटीज आहेत ते मला असं यूट्यूबवरती वगैरे अपलोड करून व्ह्यूज, लाईक्स, कमेंट्स, सबस्क्राईब म्हणजे असं सगळ्यां सगळ्या सगळं मी कमवा कमवा कमवावी अशी माझी खूप अपेक्षा आहे. पण आता मी आधी पण एकदा यूट्यूब चॅनल बनवलेली, माझ्या मला एक छोटी मुलगी आहे, तिच्या नावानेच आयुषी व्लॉ डेली व्लॉग्स म्हणून, आणि आत्ता पण मी आयुषी व्लॉग्स म्हणूनच मी माझा एक चॅनल क्रिएट केलेला आहे. पण हा मी जो चॅनलचा नाव आहे तो मी आता चेंज केला आहे. आता तो फोर्टीन डेजनी तो दुसरा नावाने सेव्ह हो होतो. मला आता कसं यूट्यूबमध्ये येण्याचं कारण किंवा यूट्यूबमध्ये मला व्लॉग्स वगैरे करणं, शॉर्ट्स वगैरे करणं हे इन्स्पिरेशन मला कशामध्ये मिळालं असं तुम्ही म्हणजे मला विचारू शकता, कमेंट वगैरे करू शकता. असं कसं तुम्ही म्हणजे तुम्हाला हे डोक्यात आलं की तुम्ही यूट्यूबर बनायचं आहे किंवा यूट्यूबमध्ये व्हिडिओ वगैरे अपलोड करायचं आहे. तर मी खरं सांगू इच्छिते की आता मी काही लोकांचे यूट्यूब फॉलोअर म्हणजे यूट्यूब म्हणा, फेसबुक, इंस्टाग्रामवरती वगैरे काहींचे मी फेमस झालेले पाच सहा लोकांचे तरी मी डेली त्यांचे ब्लॉग्स म्हणा, रील्स, शॉर्ट्स वगैरे मी पाहतच होते. पण मला पण इतकी इच्छा, इतकी अपेक्षा होती की या एवढे छान प्लॅट प्लॅटफॉर्मला मी यूज करत करून घेत नाही, याचा मला खूप कधी पण म्हणजे वाईट वाटायचे किंवा मला असं लोकांचे काही लोकांचे असे विचार असतात की हे जे काही करतात हे फक्त चेष्टा मस्करी किंवा आणि कोणत्या ह्याच्यासाठी म्हणून ह्या भागातल्या लोकांच्या असं खूप म्हणणं आहे. पण मला ते त्यांना असं पटवून द्यायचं आहे की यूट्यूब म्हणा किंवा आणि कोणता पण असा प्लॅटफॉर्म जो social media, Facebook, Instagram, YouTube म्हणा आणि कोणते असे जे रील्स, videos वगैरे, व्लॉग्स वगैरे जे बनवतो ते फक्त मनोरंजन तेवढंच नसून आता कित्येक लोकांचे आता यूट्यूबवरती मी असे पाहत आलेले की आधीचे त्यांची परिस्थिती कशी होते आणि आत्ता ते यूट्यूबवरती वगैरे सोशल मीडियावरती आल्यानंतर त्यांचा जो लाईफ लाईफस्टाईल आहे ना, ते आता लोकांना आम्ही जर बसून सांगितलं तरी या इथल्या भागामध्ये लोकांना ते पटत नाही. पण ते काय करायचं आहे, त्या लोकांचे मला माइंडसेट चेंज करायचं. माइंडसेट चेंज म्हणण्यापेक्षा पण त्या लोकांना ह्यावरती विश्वास बसणं हे खूप गरजेचं आहे. त्यासाठी मला हे व्लॉग्स, हे videos मला करायचे आहे. आणि मी खरं सांगते, शॉर्ट्स वगैरे मी भरपूर करून ठेवलेले आहे. आधी मी इंस्टाग्रामवरती वगैरे अपलोड करायचे आणि कसं झालं, आमच्या लोकांना जास्त करून मी ब्लॉक वगैरे करायचे, कारण हे रील्स वगैरे काय बनवते असं जर एक कोणी बोलू शकतो किंवा या भाग थोडं तसंच आहे. त्या कारणाने मी खूप लोकांना ब्लॉक केलं आणि फॉलो अनफॉलो करून माझा इंस्टाग्राम तो ब्लॉकच पडला. मग तेव्हाच मला मी पण खूप उदास झाले आणि इंस्टाग्रामवरचे किती वेळा मी अपलोड करायला ट्राय केलं तर ते होतच नाही. त्यासाठी यूट्यूबवरती पण होते तेव्हाचे पण मी फोटोज सॉरी व्हिडिओ व्लॉग्स म्हणा, शॉर्ट्स वगैरे सगळं मी अपलोड केले होते. पण ते सगळं मी परत ते रिव्ह्यू केलं, सगळं डिलीट केलं आणि काहीच नको म्हणून मी पण गप्प होते. पण तरी एकच आता रोज रोज सगळं घरातील रुटीन वाईज सगळं आमचे काम वगैरे सगळं आवरलं तर मग काय होतं, दिवसभर दिवसभर म्हणजे सोशल मीडिया वगैरे हे ते पाहत मग कसं होतं, मला पण का मी असं गप्प बसू, लोक काय म्हणजे ह्या भागातील लोक काय म्हणू किंवा न म्हणू, जर मी ज्या दिवशी मी फेमस होईन किंवा ज्या दिवशी हे YouTube वगैरे हे फक्त मनोरंजन नसून जे आपली परिस्थिती आत्ताची आहे ते पुढं हे सुधारणार आहे या सोशल मीडियावरून, असं जेव्हा लोकांना म्हणजे आमच्या इथल्या लोकांना समजायला पाहिजे. त्या एका कारणाने मी फक्त कॉमेडी रील्स, शॉर्ट्स किंवा डेली व्लॉग्स वगैरे न म्हणता मी अजून ह्यामध्ये खूप प्रगती करणार आहे. कारण मी आता कसं किचनचं पण मी videos वगैरे करते आणि बाहेर जाऊन जे आम्ही हॉटेल्सला वगैरे जातो किंवा असे जे रोडवरचे म्हणजे फुटपाथवरचे वगैरे जे भजी बोंडा म्हणजे म्हणा किंवा वडापाव वगैरे असं सगळं जे काही करतात आमच्या भागातले सगळं मी खूप काही असं videos रील्स तुम्हाला डेली टाकत जाईन. ह्या एका विश्वासाने माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आणि मी फक्त फनी तेवढंच नाही तर मी सोशल वर्कपासून ते सर्व काही मला आवड आहे. मी आता काही आमच्या भागातले कित्येक आता सोशल वर्कर्स आहेत किंवा पी पी एच डी झालेले म्हणा, आता कोणकोणत्या क्षेत्रामध्ये त्यांनी जे काही काम केलेले आहेत, पण इथे जास्त लोकांना त्याची अजून म्हणजे हे ना ह्या हाताने केलेले ह्या हाताला माहीत होऊ नये, जो आम्ही दानधर्म केला किंवा जो आम्ही सोशल वर्क केलेलो आहे असं म्हणजे म्हण लोकं आहेत ना, त्यांना मला ह्या मीडिया मीडिया मीडियापुढं किंवा त्यांना मी ह्या प्लॅटफॉर्मवरती माझ्यासोबत बसून घेऊन त्यांना इंटरव्ह्यूसारखं मी त्यांना त्यांच्या सगळं जीवन कहाणी मी तुम्हाला सुनवते. त्यां त्यांनी आधी कसे होते ना, आत्ता त्यांची परिस्थिती कशी आहे किंवा त्यांनी सोशल वर्क का मधून ते किती आता एक मोलाचे बदल त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी आणलेत, असे मी खूप साऱ्या गोष्टी ह्या ब्लॉगवर माझ्या चॅनलवरती मी सोडणार आहे. माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही आता कित्येक लोकांना सपोर्ट केलेला आहे या यूट्यूबवरचे कित्येक आता मी पाहते रोज तर व्हिडिओ यूट्यूबवरती. तर किती किती काही काही परिस्थिती, त्यांनी ॲक्च्युली मोबाईल पण स्वतःचा नाही आहे, दुसऱ्यांचा मोबाईल करून एवढं स्ट्रगल करून त्यांनी आता किती दोन त्यांचे घ राहायला घरसुद्धा नसलेल्यांना तुम्ही आता हात त्यांचा हात धरून त्यांना इतका दूरवरती इतका त्यांना स्ट्रॉंग लाईफ लीड करण्यासारखं तुम्ही मोटिव्ह केला किंवा त्यांना सपोर्ट दिलात, याबद्दल खरंच खूप अभिमान वाटतो. तसंच मलासुद्धा तुमचा सपोर्ट आहे, कारण माझ्या जीवन कहाणी म्हणा, माझी लाईफ स्ट्रगल जो काही आहे मी तुम्हाला अशा व्लॉग्समध्ये तुम्हाला सांगत जाईन. त्यासाठी तुम्हाला सर्वांचा मला सपोर्ट पाहिजे. तुमचा सपोर्टनीच मी तुम्हाला सगळ्यांना मी माझी फॅमिली असं समजून मी आता व्लॉग्स किंवा रील्स वगैरे करत आहे. आमचा भाग हा कसा आहे तुम्हाला मी सांगितले. त्यासाठी या भागामध्ये हा एक प्लॅटफॉर्म इतका एक चांगला आहे, इतका एक चांगला बदल घडवून आणू शकतो, हे मी ह्या लोकांना पटवून द्यायचं आहे मला. आणि मला पण या यूट्यूबवरती राहायचं आहे किंवा मला पण या यूट्यूबवरती videos रील्स वगैरे करत माझी जीवन कहाणी किंवा माझी लाईफस्टाईल म्हणा हे सगळं मला दाखवायचं आहे. तुम्हाला सर्वांचा मला सपोर्ट पाहिजे. तुम्हाला मी माझी फॅमिली असं समजलेली आहे, जी आता खूप साऱ्या लोकांना तुम्ही सपोर्ट जसं दिलेला आहे आणि त्यांनी पण त्या सपोर्टनुसार प्रामाणिकपणे त्यांनी त्यांचे काम वगैरे काम म्हणा किंवा videos वगैरे छान टाकत असे आहेत. त्याप्रमाणे मीही सुद्धा तसं राहीन. आमच्या भागातल्या सगळं सगळ्या विषयी सगळ्या गोष्टीविषयी मी तुम्हाला माहीत करून देत जाईल आणि प्रामाणिकपणे मी सुद्धा छान छान व्लॉग्स, रील्स, videos सगळं कॉमेडी म्हणा म्हणा कॉमेडी सोशल वर्क म्हणा किंवा असं सर्व गोष्टी मी ह्यामध्ये टाकत जाईल. फक्त तुमचा सपोर्ट मला खूप हवा आहे आणि त्यासाठी मी आज हा खास व्हिडिओ केला तुमच्यासाठीच. धन्यवाद. मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.